त्यांचं नाव काय?
मेघराज पवार.
मेघराज पवार. कारणावरून नाही झालं.
मला ह्या गोष्टीची अपेक्षा.
ते कोण होते ते? मग तिथं तुमचं स्वतःचं घर आहे का?
हो, माझं स्वतः
आणि ज्यांनी हे कृत्य केलं त्यांचं पण स्वतःचं आहे का?
स्वतःच
है ना. झाली सांगा.
परवाच्या रात्री साधारण साडेआठ नऊ वाजता नेहमीच्या प्रमाणे आमचं जेवण झालं आणि मिसेस ओट्यावर बसले होते आणि मी वॉकिंगसाठी थोडं एक पाच दहा मिनटं बाहेर गेलो होतो. त्या कारणावरून शेजारी बाईने आणि हिचं काहीतरी बोलणं झालं, ती तिला काहीतरी बोलली आणि ही पण बोलली. त्यानंतर आम्ही पाच मिनटात आमची ती भांडण मूळ सोडवली त्यांची आणि आम्ही आमच्या घरात गेलो, ते त्यांचं त्यांच्या घरात गेले. साधारण दुसऱ्या दिवशी मी साडेआठ वाजता मा नेहमीच्याप्रमाणे कामाला गेलो. मी कामाला गेलेलं बघितल्यावर त्यांच्या घरातली चंदू आहिरकर म्हणून मुलगा आहेत आणि एक त्या त्याचे आई वडील आणि बहीण हे चौघं जणांनी मागून तिच्यावर जवळपास एक पाच लिटरचा कॅन रॉकेलचा ओतून आणि बहिणीने काडीपेटीने पेटून दिलेलं. बाकीचं काही जे स्टेटमेंट आहे ते आणि तुम्ही जे काही पाहताय, तुम्ही जे काही बघितलेलं आहे ते ऑलरेडी ॲक्च्युली दवाखान्यात तुम्ही पाहिलेलंच आहे. माझ्या मिसेसची condition ninety two percent burn आहे आता आणि मला न्याय पाहिजे. ए बी माझ्याकडनं माझी एवढीच अपेक्षा आहे की मला न्याय मिळावा, बस एवढंच मी आता तुमच्याशी बोलू शकतो. ॲक्च्युली माझ्या मुलाचं आणि त्यांच्या मुलांचंही भांडण नव्हतं. शेजारी एक लहान पोरांचं भांडण चालू होतं. माझ्या माहितीनुसार मला जे काही मिसेसने सांगितलं की ती मला म्हणले की बावळटबाई हे लहान मुलांचेही भांडण पाहते, हे काही बोलले असेल शव, पण एवढ्या कारणासाठी एवढं मोठं डिसिजन त्यांनी घेतलेलं आणि ते मी नसताना, मी असतो तर काय कदाचित माझी मिसेस आज माझ्याजवळ एक सुखरूप पोर असती.
अच्छा, ही घटना कुठं झाली नेमकी आणि काय तुमच्या मिसेसचं नाव काय?
मिसेसचं नाव मा ममता पवार आहे आणि हे मेदनकरवाडी शिक्षक कॉलनीत झालेलं. मी माझ्या स्वतःच्या घरात राहतो तिथे शिक्षक कॉलनीत. मी चाकणला आले, चाकण.
मेदनकरवाडी ही कुठं आली नेमकी? हायवे
जेवढं येईल तेवढं एडिट करून घेतात ते.
हो, ते आहे सगळं.
I B C U घ्या, I B C U.
बोल. डोळे उघडा. काय त्रास होते का आता? परत उलटी नाही झाली ना? हां, बाकी सगळं दिलं? नॉरेटल बंद केलं ना?
सकाळी पण चांगले होते, पंच्याहत्तर पर्यंत आहे कोरोना.
सगळं ठीक आहे.
सचिन सर पण येणार आहेत ना मग त्यासाठी एम डी एम ठेवलं होतं मी.
हां, कॉटरी मागवलेली.
हम्म.
हं? काय दम वगैरे नाही लागत ना तिला आता?
बस, चला.
बैठो बैठो, तुम बैठो बैठो.
काय नेमकी घटना झाली?
कालच्या चाकण येथे घडलेल्या घटनेतील अ, स्त्री सौभाग्यवती ममता पवार हिला अत्यावस्थ अ, अवस्थेमध्ये पंच्याण्णव टक्के भाजल्यामुळे स आमच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. तिची आत्ता कंडिशन अतिशय सिरियस असून तिच्यावर तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्फत Pune International Burn and Cosmetic Centre या आमच्या हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत.
किती टक्के बर्न झाले?
ती पंच्याण्णव टक्के भाजलेली आहे.
किती वाजता आले होते ते?
काल दुपारी साडेबारा वाजता आमच्या हॉस्पिटलमध्ये तिला ॲडमिट करण्यात आलं. त्यावेळेसपासून आम्ही तिच्यावर उपचार करीत आहोत.
आताची स्थिती काय आहे?
आत्ता तिची प परिस्थिती अतिशय गंभीर आहे आणि नाजूक स्थितीत आहे.